देवणी शहरातील बस स्थानकासमोरील मिनी मार्केट परिसरात आज दिनांक 14 जानेवारी मकर संक्रांत रोजी सायंकाळी 5च्या सुमारास डोंगरे उद्योग भवन येथील श्री मोबाईल शॉप या दुकानास आग लागल्याने मिनी मार्केट परिसरात दुकानदारांची धावपळ सुरू झाली. या मोबाईल शॉपीच्या बाजूला असलेल्या आप्पा कलेक्शन या कापड दुकानासही या आगीने लक्ष्य केले. यामुळे त्यांच्या बाजूला असलेल्या भावना लेडीज एम्पोरियम गिफ्ट सेंटर तसेच अन्य दुकानदारात दहशत पसरली होती. आगीने रौद्र रूप धारण केल्याने युवकांच्या विझवण्याच्या प्रयत्नाला यश मिळत नव्हते. आमच्या प्रतिनिधींनी तात्काळ नगर प्रशासनाला याची माहिती दिल्याने नगर प्रशासनाकडून अग्निशमन वाहन पाचारण होऊन तात्काळ आगीवर नियंत्रण मिळवले गेले. या कामी वरिष्ठ लिपिक बापूराव बोडरे, अग्निशामक विभाग प्रमुख नाजिम मोमीन व ऑपरेटर कर्मचारी शेख मुनाफ यांनी परिश्रम घेतले. संपूर्ण आग विझवण्यात आली असून नगर प्रशासनाने दाखवलेल्या या सतर्कतेने मोठा अनर्थ टळला. यामुळे नागरिकातून कौतुक होत आहे. श्री मोबाईल शॉपी, आप्पा कलेक्शन कापड दुकान व भावना गिफ्ट सेंटरचे या आगीत आर्थिक नुकसान झालेले आहे. या आगीचे नेमके कारण कळू शकले नाही. आजच्या मकर संक्रांती सणाच्या दिवशी वरील दुकानदारावर संक्रांत आल्याने परिसरातील दुकानदारात नाराजी दिसून येत आहे.
मध्ये आहे म्हणून, मध्ये आहे, मध्ये आहे, मध्ये गेले, मध्ये गेले.